नमस्कार shetkari बंधू, तुम्ही पाहताय कृषिधन यूट्यूब चॅनल. मी निखिल सोनवणे आपले सर स्वागत करतो. आपला खरबुजाचा चौथ्या नंबरचा प्लॉट आहे. लागवड करून साधारणपणे 15 ते 20 दिवस झाले. साधारणपणे चौथ्या पाचव्या पानाची अवस्था आहे आज. तर आपल्या हा प्लॉट झाकायचा आहे. तर झाकण्याची तयारी चालू आहे. तुम्ही पाहू शकता आपण निमा प्लॉट झाकला आहे आणि आता निमा राहिला तो झाकायचा चालू आहे. तर झाकण्यापूर्वी काय करायचं पिकाला आपल्या, की पिकावरती नागाळीचा प्रादुर्भाव असेल, रसविक्रीचा प्रादुर्भाव असेल किंवा किडा असतील काय, किंवा झाकल्यानंतर आतमध्ये प्रादुर्भाव होऊ नये म्हणून त्याला काय करायचं, फवारणी झाकताना बायो 303 आणि स्टिकरची फवारणी करायची. बायो 303 आहे 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली आणि स्टिकर हे 3 लिटर पाण्यासाठी 1 मिली, म्हणजे 15 लिटर पंपासाठी 5 मिली आणि बायो 303 15 मिली, दोन्ही एकत्र मिश्रण करायचं आणि फवारणी करायची. त्यामुळे काय होईल, पिकावरती जर आपल्या नागाळीचा प्रादुर्भाव म्हणा, रसविक्री असतील, काही किडा असेल पाना बसलेली, तर ते सगळे मरून जाईल आणि पीक आपलं झाकल्यानंतर आतमध्ये निरोगी राहील आणि जेणेकरून पिकाचा वाढ विकास चांगला होईल. तर चला तर पाहूया मग आपण कशा प्रकारे फवारणी चालू आहे आणि आपल्या पिकाची काय अवस्था आहे. साधारणपणे पीक चौथ्या पाचव्या पानाची अवस्था आहे आज. त्याची फवारणी चालू आहे. तुम्ही पण झाकण्यापूर्वी नक्कीच बायो 303चा वापर करा, नक्कीच चांगला तुम्हाला रिझल्ट येऊन जाईल. पाहू शकता आपला संपूर्ण प्लॉट आहे, निम्मा झाकलेला आहे, बाकी झाकण्याचं काम चालू आहे. आणि जर कोणी शेतकऱ्यांना काही समस्या असतील तर नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.